मंडळी नमस्कार. पशुपालनाचा व्यवसाय आपण प्रामुख्यानं दूध उत्पादनासाठी करतो. दूध हा महत्त्वाचा घटक आहे. दूध मिळालंच पाहिजे आणि दूध भरपूर प्रमाणात मिळालं पाहिजे. जनावरांनी मोठ्या प्रमाणात दूध दिलं तरच व्यवसाय हा परवडतो. आणि महत्त्वाची बाब अशी की याच एका उद्देशानं आपण दूध व्यवसाय करत असतो. दूध व्यवसायामध्ये जनावरांचं दूध वाढवणं ही एक मोठी कला आहे आणि ही कला आपल्याला व्यवस्थापनामध्ये येण्यासाठी काही शारीरिक क्रियांचा, पशुविज्ञानाचा अभ्यास आपल्याकडे असणं गरजेचं आहे. जनावरं मोठ्या प्रमाणात दूध देतात. संकरित जनावरांच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की 35 ते 40 लिटर दूध सहज देणारी जनावर आहेत. विदेशामध्ये 50 ते 60 लिटर दूध दैनंदिन स्वरूपामध्ये पशुपालकांना देणारी जनावर आहेत. आपल्याकडच्या गाई म्हशी ज्या आहेत त्या मात्र कमी प्रमाणात दूध देतात. 5-10 लिटरची जनावरं आपल्याकडे नेहमी दिसतात. अशी जनावरं आपल्याला दुप्पट दूध उत्पादनाची करणं अतिशय सोपी गोष्ट आहे. दूध कमी प्रमाणात असेल तर ते दुप्पट करणं सोपं आहे, पण जर जनावरांचं दूध जास्त असेल, ते 35-40 लिटर असेल, तर त्यामध्ये पुन्हा वाढ करणं हे जास्त अवघड आहे. म्हणून आपल्याकडच्या सगळ्या जनावरांमध्ये आपल्याला दूध वाढीसाठी भरपूर मोठी संधी आहे असं समजायला हरकत नाही. जनावरांचं दूध हे नेहमीसाठी निसर्गाप्रमाणे शरीरक्रियेच्या दृष्टीनं व्याल्यानंतर 2 महिन्यापर्यंत वाढत जातं. गायींच्या बाबतीमध्ये दूध वाढ ही 60 दिवसापर्यंत असते, तर म्हशींच्या बाबतीमध्ये व्याल्यानंतर 1.75 महिन्यापर्यंत 45 दिवसापर्यंत साधारणतः दूध वाढ होत राहते. मग आपल्या जनावरांच्या बाबतीमध्ये जर दूध वाढ व्हायची असेल तर आपल्याला या दूध वाढीसाठी जनावरं विण्यापूर्वीपासून तयारी करावी लागते. जी जनावरं गाभण काळाच्या शेवटच्या टप्प्यात आहेत, 7व्या 8व्या महिन्याची जी जनावरं गाभण आहेत, या जनावरांची भूक कमी झालेली असते. अशा वेळेस त्यांचा आहार योग्य प्रमाणामध्ये वाढवणं हे गरजेचं असतं. ज्या जनावरांचा आहार आपण संक्रमण काळामध्ये वाढवू त्या जनावरांना व्याल्यानंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये खुराक देण्याची आपल्याला गरज पडणार नाही. एकदम खुराक जर आपण व्याल्यानंतर द्यायला सुरुवात केला आणि दुधाच्या अपेक्षेनं टोपलभर पेंड आपण जनावरांच्या समोर ठेवली तर जनावरं त्यांची पचनाची क्रिया ही फार चांगली एकदम सुरू होऊ शकत नसल्यामुळं दूध उत्पादनाच्या दृष्टीनं प्रतिसाद देत नाहीत आणि आपण केलेला पेंडीवरचा खर्च हा व्यर्थ जात राहतो. तेव्हा मंडळी, तयारी ही पूर्वतयारी असते, व्यायच्या अगोदर सुरू करावी लागते आणि व्याल्यानंतर केव्हाही 10% ते 15% एवढ्याच प्रमाणामध्ये पशु आहारामध्ये वाढ होत राहील, पशु खाद्यात वाढ होत राहील याची काळजी घेणं गरजेचं असतं. आपली जी पूर्वज मंडळी आहेत त्यांनी फार चांगलं सांगून ठेवले, दूध हे नेहमी दातात असतं. याचा अर्थ असा आहे की दूध हे पशुखाद्यात असतं. चाऱ्यानं पोट भरतात तर पशुखाद्यातून दूध निर्माण होत राहतं. मग दातामध्ये दूध असतं याचा अर्थ असा आहे की चांगल्या प्रकारच्या प्रथिनांचा आहार जनावरांना देणं गरजेचं असतं. व्याण्यापूर्वी जनावरं विण्याच्या अगोदर जनावरांना 13% 14% प्रथिनांचा पशुखाद्याचा आहार पुरेसा होतो. व्याल्यानंतर जनावरांमध्ये 16% ते 18% प्रथिनांचा आहार आपल्याला देता येतो. जसजशी दूध वाढ होत राहील तसं तसं हे प्रमाण 18%हून 20%पर्यंत, 20%हून 22%पर्यंत आपल्याला नेता येतं. आणि म्हशींच्या बाबतीमध्ये 22-23% प्रथिन असणारा पशु आहार जर दिला तर म्हशींच्या दूध उत्पादनामध्ये घसघशीत फार मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसते. म्हणून मंडळी नेहमीसाठी प्रथिनांकडे लक्ष असणं हे गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की अनुवंशिक दृष्टीनं बरीचशी जनावरं दूध कमी देतात असा आरोप असतो. हा आरोप काही प्रमाणात खरे असला तरी व्यवस्थापनातून दूध वाढवणं शक्य आहे. दूध पशु आहारामधून वाढवता येत असल्यामुळं रॅशन बॅलन्सिंग प्रोग्रॅम, ज्याला पशुखाद्य नियंत्रण कार्यक्रम म्हणतात, असा जर शास्त्रीय पद्धतीचा कार्यक्रम आपल्या गोठ्यामध्ये राबवला आणि NDDB म्हणजे राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाचं विकसित केलेलं संगणकीय ॲप जर आपल्याला माहीत असेल तर निश्चितच आपण पशुखाद्य योग्य प्रमाणात देतो का नाही हे आपल्याला कळू शकेल. ज्या प्रमाणामधून दूध वाढतं त्या प्रमाणामध्ये ऊर्जेचा पुरवठा हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. नकारात्मक ऊर्जा स्थिती कमी दिवस जर जनावरांमध्ये दिसून आली तर जनावरांमध्ये दूध वाढ झपाट्यानं होत राहते. नकारात्मक ऊर्जा स्थिती कमी करण्यासाठी आपल्याला ऊर्जेचा आहार द्यावा लागतो आणि ऊर्जा पुरवण्यासाठी मका हे सगळ्यात सोपं साधन आहे. म्हणून मका भरडून जर जनावरांना व्याल्यानंतर मिळत असेल तर ऊर्जेचे स्रोत आपोआप निर्माण होत राहतात. काही जनावरांमध्ये आपल्याला बायपास फॅट आणि बायपास प्रथिन अशा दृष्टीनं सोयाबीन सहज उपलब्ध असणारा घटक पशुखाद्यामध्ये वाढवता येत राहतो. 10% सोयाबीनची मात्रा जर पशुखाद्यामध्ये असेल तर दुधाची प्रतही वाढते आणि दुधाचं प्रमाणही वाढतं. काही जनावरांमध्ये दूध चोरी हा प्रकार असतो. जनावरं पूर्णपणे दूध सोडत नाहीत. अशा जनावरांच्या बाबतीमध्ये वनस्पतीजन्य जर औषधी वापरली, त्यामध्ये शतावरी आहे, अश्वगंधा आहे, यांचा वापर जर दूध देणाऱ्या जनावरांच्या बाबतीमध्ये केला तर दोहनाच्या वेळेस कुठलाही ताण जनावरांना राहणार नाही आणि कास पूर्णपणे रिकामी होत राहील, म्हणून दूध वाढ झालेली दिसते. मंडळी, आपल्या जनावरांमध्ये दूध भरपूर प्रमाणात मिळण्यासाठी जनावरं दिवसाकाठी 18 तास ते 19 तास बसणं गरजेचं असतं. भरपूर विश्रांती घेणारी जनावरं बसलेल्या काळामध्ये रवंथ करतात. 14 ते 15 तास रवंथ करणारी जनावरं चांगल्या प्रकारे पचन करतात. पचन झाल्यामुळं पचनाचे घटक आतड्यातून रक्तात आणि रक्तातून कासेत उतरतात आणि दूध निर्माण होत राहतं. म्हणजे अर्थ असा की दिवसाकाठी 18 तास बसणाऱ्या गाई म्हशी आणि 14 ते 15 तास रवंथ करणारी गाई म्हशींची गोठ्यातील संख्या ही दूध वाढीसाठी कारणीभूत ठरते. तेव्हा मंडळी, सोप्या गोष्टी आपल्याला सहज जमता येऊ शकतात. प्रत्येक जनावराचं दूध वाढवता येऊ शकतं आणि 10 ते 15 लिटर पर्यंत दूध प्रमाणामध्ये वाढ ही कुठल्याही प्रकारची वाढ नाही, हे प्रयत्न आहेत. इथपर्यंत तर करता येणं अत्यंत अनिवार्य आहे, तरच दूध व्यवसाय परवडतो. आजच्या परिस्थितीमध्ये किमान 15 लिटर दूध देणारी देशी गाय, 25 लिटर दूध देणारी संकरित गाय आणि किमान 20 लिटर दैनंदिन स्वरूपामध्ये दूध देणारी म्हैस एवढीच जनावरं दूध व्यवसायामध्ये परवडतात. कारण दूध व्यवसायाचा खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि हा वाढलेला खर्च जर आपल्याला भरून काढायचा असेल, शाश्वत विकास जर आपल्याला दूध व्यवसायातून करायचा असेल तर हे प्रमाण निश्चित महत्त्वाचं. एक गोष्ट गणिताची म्हणून आणि फायद्याची म्हणून, पशुखाद्यात जर दूध अडकलेलं आहे किंवा त्यात जर सामावलेलं आहे तर मंडळी हिशोब आपला असा की 30 रुपये किलोचं पशुखाद्य जरी गृहीत धरलं तरी त्या जनावराला, एखाद्या दूध वाढीच्या जनावराला रोज पाव किलो पशुखाद्य खाऊ घातलं तर त्याचा खर्च जो होणार आहे तर तो 7.5 रुपये होत राहील. 7.5 रुपयाचं अधिकचं पशुखाद्य जनावराला दिल्यानंतर त्या जनावराकडून दुसऱ्या दिवशी आपल्याला अर्धा लिटरची दूध वाढ जर दिसून आली तर निश्चितच आपल्याला दूध व्यवसायामध्ये अधिकचा पशुखाद्य खाऊ घालायची संधी आहे असं समजता येत राहील. गाईचं दूध हे अर्धा लिटर जरी गृहीत धरलं तरी सुद्धा त्याला 15 ते 18 रुपये एवढा भाव निश्चित मिळू शकतो. म्हशीच्या बाबतीमध्ये अर्धा लिटरची दूधवाढ ही नेहमीसाठी 30 रुपये ते 35 रुपये एवढी आहे, म्हणजे 7.5 रुपयाचा खर्च. आणि गाई म्हशींच्या बाबतीमध्ये दुप्पट ते चौपट एवढं उत्पन्न. हा हिशोबाचा भाग दूधवाढीसाठी आपण जर गृहीत धरला तर दूध उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आपल्याला प्रगती करता येत राहील, दूध जनावरांचं वाढवता येत राहील आणि आपली दुधाळ जनावरं ही आपल्या कौटुंबिक अर्थार्जनाची मोठी साधनं ठरतील यात शंका नाही. धन्यवाद.